emraan hashmi बॉलिवूडमधल्या सर्वात आवडत्या रोमॅन्टिक आयकॉनपैकी एक, जो प्रत्येक मुलीला आवडतो. इम्रान हाश्मीला कोणत्याही ओळखीची गरज सुद्धा नाहीये. हिंदी चित्रपटसृष्टीतील सिरियल किसर म्हणून प्रसिद्ध असलेला एक रोमॅन्टिक आणि आकर्षक अभिनेता म्हणून तो नेहमीच सर्वांची मनं जिंकत आलाय. इम्रान हाश्मी हा बॉलिवूडमधला किसिंग किंग म्हणून ओळखला जातो. तर फक्त किसिंग किंग म्हणूनच त्याची ओळख नाहीये, एक अतिशय प्रामाणिक कलाकार, एकदम कूल कलाकार म्हणून त्याची बॉलिवूडमध्ये ओळख आहे. पण इम्रानचं वैयक्तिक आयुष्य त्याच्या चित्रपटांमधल्या भूमिकांच्या अगदीच विरुद्ध आहे. इम्रान हा एक अत्यंत प्रामाणिक नवरा आहे. त्याची पत्नी परवीन शहानीवर त्याचं अत्यंत प्रेम आहे. तर मग जाणून घेऊया इम्रान आणि परवीनची एक अनोखी प्रेम कहाणी. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. इम्रान आणि परवीन हे हायस्कूलमध्ये असल्यापासून सोबत आहेत आणि ते एकमेकांना बऱ्याच वर्षांपासून ओळखतात. त्यावेळी इम्रान पैसे कमवण्यासाठी आणि काहीतरी बनण्यासाठी धडपडत होता, पण परवीनवर त्याचं फार प्रेम होतं आणि दोघांनाही या नात्यामध्ये पुढे जायचं होतं. इम्रान हा लोकप्रिय चित्रपट निर्माते महेश भट यांचा पुतण्या आहे हे बऱ्याच जणांना माहित नाहीये. म्हणून अगदी चित्रपटामध्ये येण्यापूर्वीपासूनच तो या क्षेत्राशी जोडला गेलेला होता. त्याने आजवर मर्डर, जहीर, आशिक बनाया आपने, कलयुग, अक्सर आवारा, गँगस्टर, हमारी अधुरी कहाणी, Once Upon a Time in Mumbai, Murder Two, The Dirty Picture, Shanghai अशा अनेक चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत आणि हे सर्व सिनेमे हिट सुद्धा ठरले आहेत. दोन हजार चार मध्ये इम्रानला मर्डर या चित्रपटातून मोठा यशस्वी ब्रेक मिळाला होता. हा चित्रपट बहुतेक चित्रपटगृहांमध्ये शंभर दिवसांहून अधिक काळ चालला आणि त्यामुळे त्याला रोमॅन्टिक सिरियल किसरचा टॅग मिळाला. या चित्रपटाच्या यशामुळे इम्रान हाश्मी आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला आणि तेव्हाच त्याने लग्न करण्याचा विचार केला. इम्रान आणि परवीन हे दोघंही त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कुठेही वाच्यता करत नाहीत. ते दोघं सुद्धा खूपच शांत आहेत. त्यामुळे त्यांनी चौदा डिसेंबर दोन हजार सहा रोजी पारंपरिक निकाह समारंभामध्ये लग्न केलं. या खासगी कार्यक्रमामध्ये फक्त भट कुटुंबासह जोडप्यांचे जवळचे मित्र आणि कुटुंब उपस्थित होते. त्यांच्या फॅन्सला या दोघांच्या लग्नाचा एकही फोटो पाहायला मिळाला नाही. इतकं वैयक्तिक आणि छोटासा हा सोहळा होता. इम्रानने सांगितलं होतं की त्याची पत्नी परवीन ही इम्रानच्या प्रत्येक किसिंग सीनसाठी सुरुवातीला रागवायची आणि नंतर प्रत्येक किसिंग सीनसाठी इम्रान तिला एक महागडी बॅग खरेदी करून द्यायचा. म्हणजे असा नियमच परवीनने बनवला होता.